शेतकरी आहे. माझ्या शेतात खासदार साहेबांनी आज विजिट दिली. तेव्हा 27 तारखेला 6:30 वाजता गारपीट आणि अतिजोराचा वारा आणि पावसामुळे आमच्या केळी पिकाचं सर्व नुकसान झालेलं आहे आणि त्यासाठी खासदार साहेबांनी दिली. आणि आम्हाला खासदार साहेबांची एकच विनंती आहे का आमचे जे हे जे नुकसान भरपाई आहे याच्यात तुम्ही केंद्र सरकार आणि राज्य सरकार करून जी मदत देता येईल ती द्या आणि उर्वरित ते विमा कंपनीवाल्यांनी आम्हाला जे उडवाउडवीचे उत्तर दिले त्यांनाही धारेवर धरून त्यांना त्यांच्याकडनं नुकसान भरपाई भरून द्यावा अशी आम्हाला खासदार साहेबांकडे विनंती.
शिरपूर तालुक्यात जे माझ्या लोकसभा मतदारसंघात येतं तिथे अवकाळी पाऊसमुळे भरपूर नुकसान झालं आहे. जसं आपण पाहताय, मी एक आमोदे गावात एक शेतात भेट दिली आहे. आपण बॅकग्राऊंडमध्ये पाहत असाल की 100% नुकसान झालं आहे केळीचं आणि शेतकऱ्यांचं तर आहे नुकसान, पण त्यांची फसवणुकी केली गेली आहे. का ज्या पद्धतीने ह्यांना विमा भरवला जातं, विमा कंपनी आता त्यांना इन्शुरन्स द्यायला नाकारता आहे, ते पण एक टेक्निकल ग्राउंडवरती की तारीख बदलली आहे, डेट बदलली आहे. तर मला वाटतं की हे जे टर्म्स अँड कंडिशन असतात हे शेतकऱ्यांना सांगत नाही, शेतकरी बांधवांपर्यंत खरोखर जी माहिती पोहोचत नाही आणि त्यांची खऱ्या अर्थाने फसवणूक झाली आहे. तर केंद्र सरकार असो का राज्य सरकार असो, त्यांनी याच्याबद्दल त्यांना मदत करावी, त्यासाठी मी प्रयत्न करेल, पत्रही देईल. पण जे पॉलिसी आहे, ही टर्म्स अँड कंडिशनची जी पॉलिसी असते त्याच्यामध्ये एक सुधार आणावा लागेल, ही असं मी केंद्र सरकार राज्य सरकारलाही विनंती करेल आणि माझ्या पद्धतीने जेवढं मदत करता येईल मी यांची मदत करणार आहे. पण मी राज्य सरकारला विनंती करेल की आपण इथे लक्ष द्यावं आणि यांची नुकसान भरपाई ते तुरंत करून द्यावं.